जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आणि अशा प्रकारे माऊलींचा पालखी सोहळा आळंदीहून पंढरपूरला जो गेला होता तो पंढरपूरहून पुन्हा आळंदीकडे आता येत आहे आणि आळंदीच्या मार्गाने त्याचं येरवड्यामध्ये स्वागत केलं जात आहे. पुन्हा एकदा खूप तरी मोठ्या संख्येनं या पालखी सोहळ्याबरोबर खूप भाविक परतीच्या मार्गावर आहेत. तेवढाच आनंद, तेवढाच उत्साह आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. हे पहा, माऊलींच्या समोर असलेला हा नगारखाना. आता पालखी या ठिकाणी जी आहे त्या ठिकाणी आळंदीकडून बरेच नागरिक पुन्हा पालखी घ्यायला आलेले आहेत. माऊलींना सामोरे येत आहेत. पारंपरिक असलेला हा माऊलींचा मानाचा नगारखाना या ठिकाणाहून रवाना होतोय. पालखी सोहळ्यासोबत माऊलींचे अनेक निस्सीम भक्त आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. केवढा उत्साह आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. माऊलींचे चोपदार, त्याचबरोबर टाळकरी, मानाचे हे वारकरी की ज्यांनी हा पालखी सोहळा आळंदी ते पंढरपूर आणि पंढरपूरहून पुन्हा आळंदीपर्यंत घेऊन आलेत. म्हणजे खरं गेले अनेक दिवसांचा, सव्वा महिन्यांचा हा प्रवास आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. ज्ञानोबा तुकारामाच्या जयघोषामध्ये पालखीचं स्वागत. जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. टाळांच्या गजरात, मृदंगाच्या तालात पालखी या ठिकाणाहून आता आपल्याला दिसतीये आणि पालखीचं हे पुन्हा एकदा आळंदीकडे मार्गस्थ होणं आहे. पंढरपूरहून आळंदीकडे माऊली येत आहेत आणि माऊलींच्या पाठीमागे देखील, रथाच्या मागे देखील तेवढेच वारकरी प्रचंड उत्साहाने या ठिकाणी येत आहेत. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. बघा, पुन्हा कितीतरी मोठा भक्तगणांचा हा मेळा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. पुरेपूर बंदोबस्त या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला आहे. कुठेही आपल्याला इथे धावपळ गडबड दिसत नाहीये, परंतु तेवढ्याच शिस्तीनं हा माऊलींचा पालखी सोहळा या ठिकाणाहून रवाना झाला आहे.
खरंच वारकरी संप्रदायातील हे न भूतो न भविष्यती असं हे उदाहरण आहे. भक्तीचा मळा कसा फुलवावा हे माऊलींनी अनेक मार्गांनी सांगितले. त्यापैकीच हा आषाढी वारीचा सोहळा, पुन्हा ही वारी आपल्या निजस्थानी म्हणजेच आळंदीला प्रवेशत आहे. रथाच्या मागे चैतन्य महाराज वारकरी समाज ही सुद्धा दिंडी आपल्याला इथे पाहायला मिळते आणि ती सुद्धा पुन्हा आळंदीकडे मार्गस्थ होते. मोठ्या भक्तिभावानं माऊलींचं स्वागत आता आळंदीत होत आहे. आळंदीतले अनेक ग्रामस्थ हा पालखी सोहळ्याला पुढे सामोरे आलेले आहेत आणि सगळेजण गोळ्या मेळ्याने आता पुन्हा आळंदीकडे मार्गस्थ होत आहेत. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.